दादू, मला जर वीस वर्षांनी, म्हणजे आता माझं चाळीस वय चालू आहे, आणि वीस वर्षांनी मला जर माझ्या अकाउंटवरती एक कोटी रुपये पाहिजे असतील रिटायरमेंटसाठी, तर मला काय करायला लागेल?
आता तुझं वय चाळीस आहे ना, तू काय कर माहिती आहे का, जर तुला दहा वर्षात वीक एक कोटी पाहिजे असतील तर वीस हजार रुपये पर मंथ वाचवायचे आणि त्यात वीस टक्के वाढ करायची, तर तुझ्याकडे दहा वर्षातच एक कोटी बनतील. आणि दोन कोटी तुला वीस वर्षात पाहिजे असतील तर तुला आहे ना एक आठ दहा हजार रुपये वाचवले आणि दहा एक टक्के जरी तू टॉपअप केलं वर्षाला तरी सुद्धा तुझे एक कोटीपेक्षा जास्त कॉर्पस रिटायरमेंटला बनून जाईल.
हं.
तुला जेवढे कोटी पाहिजेत त्या अकॉर्डिंगली मल्टिपल करायचं याला, ठीक आहे?
ओके, करावंच लागणार आहे.
करशील? कारण बघ, आपल्याला म्हातारपणी पण मला वाटतं हे डोंगर चढून होतीलच. आपण जग वर्ल्ड वारी फिरू, जा वेगवेगळ्या जगात एक्सप्लोअर करू, मग त्या वेगवेगळ्या
हां, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की नाही का, जर मला असं ज- बोंबलत हिंडायला मला तर लागतं, तर मग माझ्याकडे पैसा असला पाहिजे, कारण तर मुलांवरती तर काही डिपेंड आपण राहणार नाही. मी तर स्पेशली नाही राहणार आणि ते कोणी राहू पण नाही. मला प्लॅनिंगमध्ये आहे का बाबा कोटभर रुपये तरी अकाउंटला असायला हवेत, जेणेकरून फिरता येईल.
अशाच नवनवीन गोष्टींसाठी तुम्ही फॉलो करत राहा. असंच काहीतरी आम्ही बरळत राहू, याच्यातनं नक्कीच तुमची आर्थिक उन्नती होईल. धन्यवाद.
आणि मित्रांनो, जर तुम्हाला याच्यासाठी काही माहिती हवी असेल तर खालच्या नंबरवरती नक्की कॉल करा.